आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे कटोरी कशा पद्धतीने कटोरीचे मापं टाकायचे जेणेकरून कटोरी गोल आली पाहिजे. आज मी तुम्हाला सांगणार आहे कटोरीची उंची घ्यायची आहे, 5वर मार्किंग करून घ्यायची आहे. कटोरीची जी उंची आहे 5वर इथं मार्किंग करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर गळ्याच्या साईडने 1 इंचवर मार्किंग करून घ्यायची आहे, इथं तुम्ही पहा. त्याच्यानंतर मोंड्याच्या साईडने इथं तुम्ही पहा लक्षपूर्वक, इथं मी 2वर मार्किंग करून घेत आहे, त्याच्यानंतर 2.5वर, त्याच्यानंतर 3वर. तुम्ही इथं लक्षपूर्वक पहा, मी 2वर मार्किंग करून घेतलेली आहे, 2.5वर घेतलेली आहे, 3वर घेतलेली आहे. आता आपल्याला जे माप योग्य वाटेल त्याच्यावर आपण कटोरीला आकार देऊन घ्यायचा आहे. तर मला आता इथं 2, 2 आणि 2.5, 3 असे मापं टाकलेले आहेत. तर मी आता इथं मला 2.5चा माप योग्य वाटत आहे, मी 2.5वर मार्किंग करून घेतलेली जी आहे त्याला मी आता कटोरीला आकार देऊन घेत आहे अशा पद्धतीने. तुम्ही इथं पहा, म्हणजे तुम्हाला जे योग्य वाटेल तशा पद्धतीने तुम्ही आकार देऊन घ्यायचा आहे. शक्यतो तुम्ही 2.5वरच घ्या. इथं तुमच्या लक्षात बसण्यासाठी मी तुम्हाला 2वर, 2.5वर, 3वर असे मापं टाकून दाखवलेले आहेत. 2.5वर घेतल्याच्या नंतर कटोरीचा आकार व्यवस्थितपणे येतो. अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.